इरई धरणाचे दोन दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस मीटरने उघडले, प्रशासनाचे सतर्कतेचं आवाहन. गत आठवड्यात झालेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर इरई धरणाच्या पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. संभाव्य धोका लक्षात घेता प्रशासनानं धरणाचे दोन दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस मीटरनं खुले केले. प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, तहसीलदार विजय पवार आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सलीम शेख यांनी इरई धरणाची पाहणी करून सद्यस्थितीचा आढावा घेतला. यावेळी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पाण्याचा नियोजित विसर्ग सुरू करण्यात आला. सध्या धरणाची पाणी पातळी दोनशे सहा पूर्णांक पस्तीस मीटर इतकी असून ती जुलै अखेरपर्यंत दोनशे सहा पूर्णांक शून्य आठ मीटरपर्यंत मर्यादित ठेवणं आवश्यक आहे. एसओपीनुसार पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी धरणाचे दोन दरवाजे अंशतः उघडण्यात आलेत. इरई धरणाची पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी सध्या दोन दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस मीटरने खुले करण्यात आले. परिस्थितीचा आढावा घेतला जात असून आवश्यकतेनुसार विसर्गात वाढ किंवा कपात करण्यात येईल. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. नदीलगतच्या भागातील नागरिकांनी सतत अपडेट्सवर लक्ष ठेवावं असं आवाहन करण्यात आलंय.
अ, आज रोजी इरई धरण पंच्याहत्तर टक्के अ, भरलेलं आहे आणि अ, सध्या अ, दोन अ, धर दोन गेटमधून पाण्याचा विसर्ग झिरो पॉईंट पंचवीस मीटरने सुरू आहे. हा विसर्ग जर पाऊस जास्त झाला तर अजून देखील वाढवण्यात येईल, पण सध्या दोन अ, ग- दरवाजाद्वारे विसर्ग चालू आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.